मोदी साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हरियाणाचे ब- विजयाचे शिल्पकार माननीय नरेंद्रजी मोदी साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा
विजय असो. विजय असो.
हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पन्नास जागा हिच्यावर तिथे यश बहुमत त्या माध्यमातून तिच्यात मिळालेलं आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे या सर्व विजयाचे शिल्पकार मा- देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या विजयाचे शिल्पकार आहे. त्यानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी वरणगाव शहराच्या वतीनं त्यांना इथे मनपूर्वक त्यांना इथे शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि संपूर्ण हरियाणाच्या जनतेने जे विकासाच्या दृष्टीने जे अ, एक कौल दिला, बहुमत त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला इथे दिलं, त्याबद्दल मी हरियाणाच्या नागरिकांचाही मनापासून आभार मानतो. त्यानंतर हरियाणाचे राष्ट्रीय अध्यक्ष, अ, संपूर्ण प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी जी नड्डा साहेब, अमितजी शहा साहेब यांचंही मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की एक चांगल्या प्रकारचं सत्ता स्थापन हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं इथे होते आहे. त्याकरता मी महाराष्ट्राच्या जनतेला हे सा- हे सांगणार आहे की हरियाणा अभी झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या एकशे अठ्ठ्याऐंशी जागा आल्याशिवाय राहणार नाही महायुतीच्या, आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. हा कार्यकर्ता म्हणून आम्हाला विश्वास त्या माध्यमातून आहे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब बसल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, एवढा आत्मविश्वास त्या माध्यमातून आम्हाला आहे. महायुतीचं सरकार येईल, महायुतीच्या एकशे अठ्ठ्याऐंशी जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहे, त्यानंतर अ, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, त्यानंतर अजित पवार साहेब आहे, या यांच्या महायुतीच्या या एकशे अठ्ठ्याऐंशी जागा त्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही. हरियाणाच्या जनतेने जो कौल दिला तो ज्या महाराष्ट्राच्या जनतेचा कौल त्या माध्यमातून राहणार आहे. साधी गोष्ट नाहीये. आज लाडकी बहीण योजना जी आहे, आज प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये मिळत आहे. ह्या या अशा प्रकारच्या योजना, अनेक प्रकारच्या योजना आहे. एस टीच्या तिकिटामध्ये प्रवास करताना अ, सवलत त्या माध्यमातून पन्नास टक्के सवलत सरकारने त्या माध्यमातून याच्यात दिली आहे. वयोश्री योजना असेल, त्यानंतर अ, तीर्थक्षेत्र योजना असेल, त्यानंतर कामगारांना भांडे वाटपचा योजना असेल, अनेक प्रकारच्या योजना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारने, आदरणीय गिरीश भाऊंच्या सरकारने या सरकारला त्या माध्यमातून हिच्यामध्ये या योजना जनतेला दिल्या आहे. त्याकरता या महाराष्ट्रातल्या महिला असतील, पुरुष असेल, हे सर्व अ, आतुरतेने वाट पाहत आहे की महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक केव्हा लागेल आणि आम्हाला महायुतीला कसं मतदान त्या माध्यमातून करता येईल. त्याकरता भरभरून अशा प्रकारचं यश येणार आहे. आमच्या वरणगाव शहरातून सुद्धा अ, जास्त प- एक पाच हजाराच्या वरचं लीड आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय सावकार यांना मिळाल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही, हे सुद्धा सर्वांच्या वतीनं या हिच्यात सांगतो. परत नरेंद्र मोदी साहेब यांचं मी मनापासून इथे त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं परत अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.